नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री योजना दूत या उपक्रमाचे ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेले असून सात सप्टेंबरपासून तेरा सप्टेंबरपर्यंत हे अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहेत. याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, मुख्यमंत्री योजना दूत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली असून प्रत्येक ग्रामपंचायतीत एक योजनादूत असे तब्बल पन्नास हजार योजनादूत आपल्या राज्यभरात नेमण्यात येणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत आपल्या राज्यभरातील पन्नास हजार तरुणांना योजनादूत म्हणून काम करण्याची संधी शासन देत आहे. या उपक्रमाअंतर्गत सरकारतर्फे प्रति महिना दहा हजार रुपये मानधन दिले जाणार असून जर आपल्याला या उपक्रमात सहभागी व्हायचे असेल तर यासाठी कोणकोणते कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि योजनादूत होण्यासाठी काय अटी आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्र हो, प्रत्येक ग्रामपंचायतीत एक आणि शहरी भागात तेथील वॉर्डनुसार योजनादूत नेमण्यात येणार असून त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येणार आहे. या योजनादूतासोबत निवड झाल्यानंतर सहा महिन्याचा करार केला जाईल आणि हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. आता योजनादूतच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष किंवा अटी ज्या आहेत त्या म्हणजे वयोमर्यादा ही अठरा ते पस्तीस असावी. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर संगणकाचं ज्ञान आवश्यक असेल. उमेदवाराकडे चालू अद्ययावत मोबाईल आणि ईमेल I D असावा. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. तसेच उमेदवाराचा आधार कार्ड आणि त्याच्या नावाचं बँक खातं हे आधार संलग्न म्हणजेच आधारशी लिंक्ड असणं अतिशय गरजेचं आहे. आता या योजनादूतसाठी अर्ज करताना आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत तर विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल तर सात सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर या कालावधीत आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तो अर्ज आपण S T T P S double colon double slash Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावरती जाऊन आपण हा फॉर्म भरायचा आहे, सादर करायचा आहे. मित्र हो, अशा प्रकारे आपण या मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमात सहभागी होऊन जर आपण पात्र असाल तर अर्ज सादर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त युवकांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या आणि सोशल माध्यमाच्या सहकार्याने शेअर करा, म्हणजे या योजना मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमापासून कोणीही वंचित राहणार नाही आणि सर्वांना अर्ज करण्याची संधी मिळेल. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.